तर बघा गाईज, एवढा पाऊस होता, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस झालेला आहे.
आता हे बघा पेरू किती लागले रे पेरूला, याला झाडाला एवढं झाड.
तर त्याच्यामुळे हे आमचं आहे बघा, हे एक पेरूचं झाड आहे, हे वालं हे नाही, हे आंब्याचं आहे आणि हे वालं पेरूचं आहे.
हे आंबा आहे.
तर ह्या दोन्ही पण झाडावर एक झाड पडलेलं आहे. हे बघा, हा बघा, पूर्ण माझ्या घरावर पण पडले, किचन मध्ये वरती गेले थोडस.
आता कसंच याला काढावा.
हे बघा, पूर्ण आमचं झाड वाकून गेलंय आणि त्या झाडाला पेरू सुद्धा आलेले. पण आता काय करायचं?
पेरू म्हणजे एवढे पेरू आलेत ना, लय भरपूर पेरू आलेत बरं.
हे बघा, हे बघा गाईज, असे पडले झाड आहे. हे बघा, इथे पेरू पण आहेत. तर काय माहिती काय झाड तुटून जातं का कसं, खूप भीती वाटत आहे.
नाही ना बाई, पण आंबा, पण आंबा लय सोन्यासारखा आहे ग. आंबा ना, आंब्याला बी हे नाही हो, दुखापत नाही हो आंब्याला.
हे झाड पडलं बघा हे.
आंब्यामध्ये माझा लय जीव आहे.
तू काय करते हे?
मी वरती करायला लागली बाई, झाड पडले तर काहीच करता येईना मला. लय जीव माझा हे व्हायलाय, मला काहीच काम सुचना. हे झाड पडले तर आता काढावा कसं आहे.
हे बघा, तुम्हाला इकडनं दिसेल पडलेलं.
या साईडला ती सुबाबळ आहे बघ, आंब्यावर पडली आणि पेरू पडली, दोन्ही पण झाडावर पडली.
हे बघा,
आज तिला काढावंच कसं काय समजा.
आणि झाड पूर्ण वाकून गेलं आमचं पूर्ण. हे बघा, ह्या आंब्यावर पूर्ण वजन झालंय, ते पूर्ण वाकून गेलं.
अख्खं झाड वाकले. आता रात्रभर कसा बिचाऱ्याला सोचला असेल बघ ना.
रात्रीच पडलेलं काय हे?
हा आता सकाळी बघितलंय मी.
तू कधी बघितलं? रात्रीपासून पडले वाटत. तर तर बघू काय माहिती काय होतं.
आणि हे लोक घरी नाहीत कोणच आता.
कोणच घरी नाही आता, आम्हाला एखादा बिगारी बोलवायला लागेल ते झाड वरती करण्यासाठी.
कधी घरी भेटतो का नाही पण काय बाबा.
डायरेक्ट पडून गेले झाड. आणि हे झाड ना ते दुसरी पुढची, हे बघा, ही जी फाउंडेशन आहे ना, याच्या पुढे एक वाडी आहे, त्या वाडीतलं झाड इथे पडले अलीकडे.
ते वाडीत आहे, आमच्यावर पडलंय, आमच्या झाडावर पडलंय वाडीतलं झाड.
हा, ते झाड आमच्या झाडावर पडलं. अगं त्याने थोडं काय होणार आहे.
मग काय करावं ग, थोडं तरी हे होईल.
आणि ते बदामचं पण पडलं का ग?
बदामचं पण, बदामचं इकडून पडलं एक.
कुठे पडले?
हे काय
हे बघा, बदामचं पण पडलेलं झाड.
बदामचं पण पडलंय.
घरामध्ये हे जांभूळचं झाड आहे, तुम्हाला तर माहितच आहे. तर याची पण बघा, ही जी वरची फांदी ना, हे पण तुटून पडली बघा, हे इथे पडली, ही ही इथे तुटून पडलेली ही फांदी.
आणि याला एवढे पेरू आले.
आता ही पण कधी पण खाली पडू शकते.
अगं या झाडाला पेरू लय जाम आलेत.
आता खूप भीती वाटत आहे, तर बघू काय होतं. तर आम्ही आज विचार केला, हे पण एक पिंपळाचं झाड आहे. राज बोलत होते की मी सगळे झाडं वरतून वरतून थोडे थोडे कापून घेतो, कारण की खूप उंच गेलेत ना हे.
तर माईने झाड लावली.
मग उंच गेल्यावर मग मुलांना पण कोणाला पाठवायला भीती वाटते, तुटलं बिटलं पडलं बिडलं तर. त्याच्यामुळे
लय जास्ती.
तर आम्हाला शेवटी कोणच भेटलं नाही, कोणच आज घरी नाहीये, त्याच्यामुळे राजच चाललेत वरती.
त्याच्यामुळे लाईट त्याच्यामुळे लाईट चालले बोल बोलती
काय का सांगते,
त्याच्यामुळे लाईट चालले बोलती.
माझे मला बोलायच्या पहिले तेच पूर्ण करते.
पलटन लाज पलटन.
बोल रस्ता बांधून जा.
मी म्हणले त्या साईडून वाडीमधून जा आणि तिकडनं हे करा, तुम्ही इकडनं चढला सीडी लावून.
पप्पा एक आंबा द्या ना तोडून.
आंबा कुठे गेले तिकडे?
असं कच्चे द्या ना, द्या ना.
झाड जाऊन तशीच उभे राहते ते कधी पण. हे बघा डायरेक्ट पत्र्यावर पडले आमच्या.
जाऊ साईडला.
जाताना कशी तुम्हाला मी बोलले, बघा जमलं तुझं. खाली टाकून द्या ना कोयता.
जवळ पाय द्यायचं होतं मग पडलं असते मजा.
बापरे, पडले असते तर मजा आली असती बघायचं.
काय म्हणती?
पडले असते तर मजा आली असती.
एक काम करा ना,
तसे खालून नाही घुसेल,
मग
वरतून जा, खालून कसे जातात बघा, वरती करता येते कधी.
आणि एक हात याला राहू द्यायचा खाली हातावर येईल म्हणून. हे तोडा आणि पहिले फांटी, हा ते तोडा.
रक्त निघेल असं फटकन निघायलाच लागतं.
काय?
हा काय बाबा?
हा
हा
डोक्यात पडेल ना.
बाबा डोक्यात पडेल, तुम्ही बाजूला व्हा
हा बरं तोडा तोडा. आणि एक हात त्याला राहू दे
आणि ह्या पटकन लावू द्या आणि चल बसली त्याच्यावर
खाली, साल गुंतली त्याची. आरामानं घ्या तसं
आला नाही घ्या.
शिडी नाही पडत, काहीच नाही पडत. येऊ द्या खाली. वर आहे ना तिथे.
लागेल त्याला.
हा वर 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 याच्यावर जा आणि पुढची फांटी तोडा.
कोणती ही?
हा हा वरची. हा
कोणती ही?
नाही
याला सगळे वेल अटकलेले आहेत हे.
याला तोडा ना, याला लाल मला
तर बघा काय, हे झाड सुद्धा असं वाकून खाली पडलेलं आहे बघा. एवढा काल वारा होता. हे बघा कसं हे पण पडलेलं आहे. लगाव त्याला, आरामान खेचा, आरामान आरामान.
वेलाला अटकले ते.
पाठीमागून एक रशी पाहिजे पकडायला खेचायला, एक जण अजून पाहिजे खेचायला.
का?
तीच रशी पकडू का मी?
हा तिला आणि फांटी वाढा कोणती वरची
नावच घेत नाही झाड काय खाली पडायचं.
तुटायली ती.
त्याला रशी बांधली आणि खेचताय तरी पण पडत नाही बरोबर.
हा तिला आणि
ए बाबू, ए बाबू,
हा वाढा.
ए मम्मी,
हे बघ आता बघ, बघ.
लिंबाचं निघले सिप.
ते रस्ते पाहिजे.
पप्पा बघा माझी चप्पल तरी फेकली.
तिला फटका एक लावून बिंदास तू.
छान छान सिधान चप्पल दिली फेकून.
आ
पत्र्याच्या खाली आला का बघ.
हे बघा आबा, पाऊस येणार वाटतं.
जास्ती.
आरामाने
हा,
वरती गेले ते पत्र्यावर.
ते खाली घ्या ना, ठीक आहे.
पप्पा
ते सकाळपासून आता पत्र्यावर गेले. पत्र्यावर जेव्हा झाड खाली टाकता येईल तेव्हाच ते खेचता येईल. जेव्हा पत्र्यावर ते झाड खाली पडेल ना तर त्या साईडचं पडणार. तेव्हा आंब्याचं सगळं दबलं, पेरूचं पण बिचारे.
करिश्मा, ते तुला मी रस्ते फेकले ते पाय बरं.
हा कुठे
कारण की पाणी गळायला अजून सगळं हे जाम झालं पाक.
आलं नाही ते अजून खाली.
हा हा
आला.
हा, हे होता खाली ते पकडून घेतो आता डायरेक्ट.
अरे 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 अरे
अरे कोण पकडून वरती खेचा ना.
आंब्याचं झाड सगळं गेलं. त्याला बांधा या झाडाला.
डायरेक्ट बांबू पकडून घे, लाकूड पकडून खिचून जाता.
ते शेवटी पडलं झाड, काढलं वरतून कापून.
थोडंसं बोल ना, काय ऐकू नाही तुझे म्हणजे कॅमेरा.
बोल. सगळे झाड एकमेकाला ते अडकलेत ना म्हणून ते निघत नाही सगळे. ते वेली सगळ्या एकमेकाला अडकल्या ना, त्या का झाड खालीच येत नाही. एवढं मजबूत झाड आहे.
आमचं एवढं मोठं घर इथून स्टार्ट होते तर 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 इथं एंड.
गावात
बाबा ही ही क्वालिटी आला अर्ध्या अर्ध्या हाना इकडे पा.
हे बघ दादा, दादा
बापरे, तसं नाही, इकडे पा ना. टाक ना खाली.
मम्मी एक पेरू आण.
सांगा तुम्ही धरताय का?
मम्मी मला एक पेरू आण.
ऐका ना, हाणाच्या खाली टाका तुम्ही जाऊन.
ते बघा गाईस, इथं एक पेरू आलाय.
कुठे कुठे
वर तिकडं.
ते बघा गाईस, दिसला का तुम्हाला एक पेरू?
कुठे दाखव मला इथं दाखव. कुठे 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 हा कुठे कुठे दाखव ना.
झाले आता.
हा हा हा
ते बघ, ते बघ.
ये ना इकडं.
वाव.
आता याला इकडे हाणायला.
येऊ का?
आणा इकडे मी हाती
तुला नेऊ का?
थांबा थांबा
मम्मा, येऊ का?
हा नको, थांब तिकडेच पडशील.
थांब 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 करिश्मा, थांब करिश्मा थांब.
इथे इथे मार, इथे मार. आमच्या पेरूच्या झाडाचे फांदे सुद्धा तुटून पडलेली आहे. हे बघा, याला छोटे छोटे पेरू आलेले आहेत. हे बघा, हे बघा किती छान आहेत, किती मस्त.
चल काय तोडूया.
आता माझी सांची तोड, सांची दाखव. आरामाने आरामाने
आता गच्चीचा निघलाय म्हणा एवढा मोठा बघा.
दाखव पेरू. हे बघा एवढे छान पेरू आलेले, खूप सारे पेरू आमचे वेस्ट गेलेले आहेत.
बरं का तुमचं
अजून एक कुठेतरी मी बघितलं, हे बघा तिच्या पप्पाने एवढे तोडून आणलेत.
अजून एक.
अजून एक
झाडाचा ढिगला पाय करिश्मा,
मम्मा, मम्मा त्याला
सोड.
एवढं तोडलंय बघ करिश्मा.
हे बघा आता आम्ही याला पेरूला आंब्याला मोकळं केलं व्यवस्थित आणि
एवढी आंब्याची तो झाड
चला बाबा,
एवढे तोडले बघा
झालं.
मम्मीने आणि पप्पाने. दाखव का पेरू?
चार चार हातात किलो वजन झालं ना काही.
वजन <laughs> चार चार हातात पेरूचं वजन झालंय बघा. मस्त मोठे मोठे होतात ना खूप पेरू.
चल मोजूया मोजूया.
पण आता काय करायचं, पडलं तर झाड, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतंय.
दुसऱ्याचं झाड तुटलं म्हणा आमच्या झाडावर, बाजूवाल्या
आमचं झाड सेफ सेफ होतं, पण दुसऱ्याचं झाड, दुसऱ्या वाडीचं झाड तुटलं ना, त्याच्यामुळे तसं झालं.
दुसऱ्याच्या वाडीतलं आमच्या झाडावर आलं.
हो ना. बघा तेवढं तेवढं तोडलं सर्व तिथे जमा केलेलं आहे सगळं घेऊन घेऊन पप्पाने मम्मीने नेऊन नेऊन केलं आणि मी पण त्यांना हेल्प केली आहे. चल.